संभाजीनगरची जागा आमच्याकडे राहील अब्दुल सत्तार. शाब्दिक वाद चालतो, त्यात मी जास्त बोलणं योग्य नाही. sharad pawar असो की ajit pawar हे राज्यातील प्रमुख नेत्यांमध्ये त्यांचं नाव आहे. दोघांमधून एकमेकांकडून क्लेरिफिकेशन करून घेतलं तर चांगलं होईल. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis हे काम करतात. devendra fadnavis हे पारदर्शक पद्धतीने काम करतात. सामान्यातल्या सामान्य माणसाच्या गरजा लक्षात घेत दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्याचे काम devendra fadnavis करत असतात. ajit pawar यांनीही वित्तमंत्री झाल्यापासून मदत केली. मुख्यमंत्री मदत करत असतात. तारीख देणे म्हणजे काही दिलासा होत नाही. न्यायालयाचं कामकाज असतं. जे जे तारीख मागतात, कोणाला न्याय मागण्याचा अधिकार आहे, तसं आम्हालाही आहे. ज्यावेळेस निर्णय लागेल आमची बाजू भक्कम राहील. शिवसेना आणि शिवसेनेचे नियम, धोरण, पक्ष सगळं पाहता आमच्याच बाजूने निकाल लागेल. जो निकाल लागेल तो मान्य असेल. पक्ष एकत्र आल्यावर सगळ्यांच्या मनासारखं होईल असं नाही, मात्र वाटाघाटीनंतर तिन्ही पक्षात हसीखुशीनं जागा वाटप होईल. 13पेक्षा जास्त जागा आम्हाला मिळतील. मुख्यमंत्री eknath shinde ज्या पद्धतीने 18 तास काम करत आहेत, त्यांच्या पक्षात 13 खासदार, 40 आमदार, 10 अपक्ष आमदार बसलेले आहे. त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघता दोन्ही नेते सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या 13पेक्षा वरच जागा देतील.
तो शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, दोघंही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये या राज्यामधल्या प्रमुख नेत्यामध्ये त्यांची नाव आहेत.
या साईडनी
म्हणून हे त्यांना दोघांमधूनच एकमेकाला क्लिअरिफिकेशन करून घेतलं तर चांगलं होईल.
संजय राऊत यांनी आज devendra fadnavis यांना चोरांचं
हो, लवकर इकडे.
अरे नाही धक्का लावत हो मी.
सरकार म्हटलेलं आहे. त्यांनी आता
थांबा ना.
माझा केबलचा प्रॉब्लेम आहे, माझं कार्ड.
देवेंद्र पाटलांचं गर्भव्यसनाचं.
नाही पहा, देवेंद्रजींचं जे काम करण्याची कार्यपद्धत आहे ती राज्याच्या हितासाठी शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दलित, पीडित माणसाला आदरणीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सरकार चालू आहे त्यामध्ये कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करतात.
टच नाही होते.
परंतु कसं आहे का, ज्या पद्धतीने ते स्वतः जेलमध्ये जाऊन आले, दुसऱ्याला बी जेलमध्ये पाठवण्याचे स्वप्न पाहत असाल असं मला तर वाटतं. कारण की देवेंद्रजी जे काम करतात ते पारदर्शक काम करतात, सत्य काम करतात आणि राजकारणामध्ये अनेक लोक पाहिले मी, परंतु असा एक नेता सामान्यातल्या सामान्य माणसाच्या गरजा जाणून घेणारे, समाजामध्ये काय लागतं, कोणाला लागतं, कसं लागतं. आमचं सरकार तर हिंदुत्ववादी आहे, परंतु हिंदुत्ववादी सरकार असून बी बाकीच्या समाजावर कुठेही अन्याय होणार नाही याची दक्षता कोणी विचार करू शकत नाही का ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेस मायनॉरिटी डिपार्टमेंटचे काय हाल होते. आज आमची हिंदुत्ववादी सरकारमध्ये मी स्वतः अब्दुल सत्तार या खात्याचा मंत्री आहे.
परंतु मी जे जे मागितलं आतापर्यंत समाजाच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना बाकीच्या समाजाबरोबर आणण्यासाठी त्यामध्ये देवेंद्रजींनी मोठा मदत करून जे मागितलं ते, आणि विशेषतः अजितदादा हे फायनान्स मंत्री झाल्यानंतर त्यांनी आम्हाला मदत केली. आणि मुख्यमंत्री महोदयाचा तर प्रश्नच नाही, सर्वांना मदत करणे, सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राजकारण करतात, म्हणून मी त्यांचे या खात्याचा मंत्री म्हणून विशेष आभार मानतो. धनुष्यबाण घेतला कशासाठी? आमचा शिवसेना आहे कशासाठी? आमची निशाणी ही धनुष्यबाण आहे. आम्ही शिवसेना आहोत आणि आमचे नेते आदरणीय eknath shinde साहेब आहेत. आणि eknath shinde साहेबांनी जे काही आतापर्यंत आमची चर्चा, आमच्या मिटिंगा वगैरे होतात, यामध्ये धनुष्यबाणशिवाय पर्याय नाही. कोणी काही बोललं तर त्यांच्या मनामध्ये काही शंका असेल, त्यांना कमळ चिन्हाची आठवण येत असेल तर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या आदरणीय देवेंद्रजीला विचारून घ्यावं आणि देवेंद्रजी काय बोलतील ते ऐकून घ्यावं.
राहुल गांधींची सभा होणार आहे मुंबईत.
नाही, शेवटी राहुल गांधी एक राष्ट्रीय पक्षाचे नेते आहेत, त्यांची सभा होणार आहे, सभा होत असतात, सभा सर्व पक्षांना घेण्याचा अधिकार आहे, तेही घेणार आहे. आणि मी काही कोणावर राहुल गांधी साहेबांवर बोलणं किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल बोलणं किंवा अमित शहा साहेबांबद्दल बोलणं इतकं मोठं पुढारी नाही आहे. आपली लोकल गाडी, हात दाखवा, गाडीत. धन्यवाद.